श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोचे घर. कपाटात कपडे ठेवताना तिचा हात थोडासा थरथरला. कारण या घरातल्या प्रत्येक कोपऱ्याने तिला दोष दिला होता आणि ती अजूनही स्वतःची चूक काय हे शोधत होती. कुसुमने हळूहळू अलमारीचं दार बंद केलं. तिच्या चेहऱ्यावरचा थकवा इतका स्पष्ट होता की आरशात दिसलेल्या स्वतःच्या प्रतिमेकडे बघतानाही तिची नजर झुकली. लग्नाला आता फक्त 8 महिने झाले होते, पण 8 वर्षांच्या थकव्यासारखी उदासी तिच्या चेहऱ्यावर स्थिरावली होती. सासर. लग्नाआधी किती स्वप्न पाहिली होती तिने! मुलीचं आपलं घर सासर असतं, असं सांगणाऱ्या आईच्या शब्दावर तिचा पूर्ण विश्वास होता. पण आज त्या शब्दाचा तिला राग यायचा. कारण ही खरी गोष्ट नव्हती. निदान तिच्या बाबतीत तरी नाही. सासूबाई तिच्याकडे कधीही प्रेमाने बोलल्या नाहीत. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या तिच्यावर टाकल्या जात होत्या. चहा, नाश्ता, नवऱ्याच्या डब्याची तयारी, घरातली झाडलोट, सासऱ्यांची औषधं, कपडे, भांडी. आणि तरीही एखादं काम थोडं चुकलं तरी टोचणारे शब्द ऐकायला मिळायचे. तुझ्या माहेरी काही शिकवलं नाही का? इतकं शिक्षण काय कामाचं? सासऱ्यांनी सुरुवातीला कधी कधी तिला समजून घ्यायचा प्रयत्न केला होता. पण नंतर त्यांनीही तोंड फिरवलं. कदाचित घरातले ताण, समाजाच्या अपेक्षा किंवा पुरुषी अहंकार. कारणं काहीही असोत, पण तिच्या वाट्याला समजूत आली नाही. कुसुमचा नवरा रोहित सुरुवातीला खूप प्रेमळ होता. पण लग्नानंतर काही महिने गेले तसं त्याचं वागणं बदलू लागलं. ऑफिसचं टेन्शन, आई-वडिलांचं ऐकणं आणि घरात सतत होणाऱ्या कुरबुरीमुळे तो तिला दोषी ठरवू लागला. "कुसुम, थोडंसं समजूतदारपणाने वाग. आई तुझ्यासाठीच बोलत असते. तू घरात लक्ष देत नाहीस म्हणून आई चिडते." एकदा कुसुमने सांगितलं, "रोहित, मला पुन्हा जॉब करायचा आहे. घरी बसून माझं मन लागत नाही." त्याने सरळ उत्तर दिलं, "आम्हाला सून हवी होती, कॅशियर नाही." त्या रात्री तिने स्वतःचं मन मारून घेतलं. तिच्या स्वप्नांचा खून झाला होता. दिवस निघून गेले, पण परिस्थिती बदलली नाही. उलट कधी कोणतं भांडं फुटलं, कोणाची वस्तू सापडत नाही, कोणाचं औषध वेळेवर दिलं गेलं नाही, सर्व जबाबदाऱ्या तिच्यावर येऊन पडायच्या. आणि मग तोच वाक्य, "या घरात तू फिट होत नाहीस." एके दिवशी मोठा वाद झाला. सासूबाईंनी तिला समोर उभं करून म्हटलं, "आम्हाला हवं तसं तू वागत नाहीस. आता बस झालं. तू काही दिवस माहेरी जा.
तुझं नीटसं शिकून होईपर्यंत परत येऊ नकोस." कुसुमचा जीव गलबलला. "माझं काय चुकलं आई?" तिने अश्रूंनी डबडबल्या डोळ्यांनी विचारलं. "तुझं सगळंच चुकतंय," सासूबाईंनी दरडावून सांगितलं. ती बघत राहिली नवऱ्याकडे, पण त्याने मान वळवली. ती माहेरी आली. ही 8 महिन्यांत तिसरी वेळ होती. आईने दरवाजा उघडला तेव्हा कुसुमच्या चेहऱ्यावरचा थकवा पाहून काही न विचारता तिला मिठी मारली. आईच्या कुशीत शिरताना तिचं सगळं दुःख आभाळासारखं गदगदून बाहेर आलं. पण घरात 2 दिवसांनी सगळं तसंच राहिलं नव्हतं. वहिनीचा टोन बदलला. "लग्न झाल्यावर सासरी थांबायचं असतं. हे असं येणं शोभतं का? काहीही झालं तरी तू सून आहेस ना आता?" आई कुसुमच्या बाजूने उभी राहायची. पण आता घराची जबाबदारी भावावर होती आणि भावाच्या लग्नानंतर घरात काही गोष्टी सांभाळत होती सून. कुसुमला आपली ओळख हरवलेली वाटू लागली. सासर आणि माहेर दोन्हीकडे ती तात्पुरती वाटत होती. ती रात्री उशीत डोकं खुपसून रडायची. पण एक रात्री ती फक्त रडली नाही. तिने स्वतःला एक वाक्य बोलून दाखवलं, "कुसुम, तू परत मागे जाणार नाहीस. आता आपलं स्वतःचं घर हवंय." कुसुम आता निर्णय घेते, पण घरात बसून, कोणालाही न सांगता. तिने स्वतःचं आयुष्य घडवायचं ठरवलं होतं. आयुष्य थांबत नाही आणि स्वाभिमान गमावून जगणं म्हणजे जिवंतपणीच मरून जाणं असतं. कुसुमने ती रात्र डोळ्यावर झोप न घेता घालवली. तिच्या डोळ्यांखालचे काळे वर्तुळे आता तिला आरशात पाहिल्यावरही दिसेनासे झाले होते. कारण तिच्या मनातली काळसर छाया आरशातल्या प्रतिमेपेक्षाही तीव्र होती. आईने हळुवारपणे विचारलं होतं, "कुसुम, पुन्हा जायचं आहे का? थोड्या दिवसांनी सगळं ठीक होईल गं." कुसुम शांत होती. ती गेली होती त्या घरात, जिथे सासर नावाखाली तिला केवळ किचन कामवाली समजलं गेलं आणि माहेर नावाखाली ती बोजा बनली होती. एक स्त्री म्हणून, मुलगी, सून, बहीण, पत्नी, प्रत्येक भूमिकेत तिने स्वतःला झिजवलं. पण स्वतःसाठी काय केलं? मी काय कमकुवत आहे का? या विचारानेच तिच्या मेंदूने झणकावलं. आईकडे शब्द कमी होते, पण डोळ्यातले आशीर्वादाचं पाणी जास्त होतं. मुलीला सुखी बघायचं स्वप्न आणि वास्तवात तिचं अश्रूंमध्ये बुडालेलं अस्तित्व याचा खूप मोठा ताण त्या आईने पेलला होता. कुसुमने आईच्या मांडीवर डोकं ठेवून विचारलं, "आई, तू एकटीच किती काही झेललंस गं?
पण कधीच कुणाकडे मागं मागं केलं नाहीस." आईने तिच्या केसांतून हात फिरवत उत्तर दिलं, "बाळा, स्त्रीची ताकद तिनेच ओळखलं तर जगातलं कोणतंही दुःख ती पचवू शकते." कुसुमच्या डोळ्यांत अचानक एक आशेचा लूक दिसला. तिच्या आतल्या सळसळणाऱ्या वेदना आता कृतीच्या रूपात बाहेर यायला तयार होत्या. कुसुमने एक जुनी बॅग उघडली. त्यात तिचे कॉलेजचे सर्टिफिकेट, एक जुनी डायरी आणि एक लहानसा पेनड्राईव्ह होता. डायरीतील पानं वाचताना तिच्या डोळ्यांतील पाणी थांबलं. कारण तिने पुन्हा एकदा स्वतःच्या हाताने लिहिलेलं वाक्य वाचलं, "मी मोठी झाल्यावर स्वतःच्या पायावर उभी राहीन, स्वतःसाठी." लग्नाआधी ती एका बँकेत क्लर्क म्हणून काम करत होती. जरी पगार जास्त नव्हता, पण आत्मसन्मान मोठा होता. लग्नानंतर तो जॉब सोडावा लागला, कारण रोहितच्या घरच्यांना त्यांच्या सूनबाईचं घरात लक्ष द्यावं लागेल असं ठाम मत होतं. कुसुमने लॅपटॉप घेतला. तोही तिचा स्वतःचा नव्हता, भावाचा जुना. ती संध्याकाळपासून रात्रीपर्यंत यूट्यूबवर, ब्लॉगवर, कोर्स वेबसाईटवर तासनतास खिळून बसायची. Social media marketing, freelancing, small business idea, Amazon seller, homemade business अशा कितीतरी गोष्टींमध्ये ती हरवून जायची. ती फक्त शिकत नव्हती, ती एक नवी कुसुम तयार करत होती. वहिनीचे टोमणे पण आता फरक पडत नव्हता. "काय गं, परत कॉम्प्युटरवर बसलीस? यातून काही होणार नाही. इकडे घरातील कामं कर, तीच उपयोगी पडतील." वहिनीचा आवाज तिला रोजच ऐकायला लागला. पण कुसुमचं आता लक्ष विचलित होत नव्हतं. कारण हीच ती वेळ होती, जिथे तिने टोमणे विसरून त्यामागच्या संधीचं सोनं बनवायचं होतं. तिने घरात न सांगता एक छोटा ऑनलाईन क्लास जॉईन केला, होम बेकिंग फॉर बिगनर्स आणि इंस्टाग्राम मार्केटिंग बेसिक. दोन्ही कोर्सेस फ्री होते. किचनमध्ये काम करतानाही ती मोबाईलवर यूट्यूब ट्युटोरियल ऐकत राहायची. आईला कळायचं, पण ती काहीच बोलायची नाही. तिला कुसुमच्या डोळ्यांतली चमक दिसत होती. पहिली ऑर्डर मिळाली आणि नव्या स्वप्नाची चाहूल लागली. कुसुमने ठरवलं की ती घरूनच सुरू करेल, home baked cookies with natural flavours. तिने इंस्टाग्रामवर छोटा पेज सुरू केला, कुसुम क्रेव्हिंग्ज. फोटो मोबाईलवर टिपले, डिझाईन कॅनव्हा वापरून केलं. बायोमध्ये लिहिलं, स्वाद घरगुती, विश्वास कुसुमचा.
पहिल्या 2 आठवड्यांत कोणतीही ऑर्डर आली नाही. काही मित्रमैत्रिणींनी फक्त लाईक्स दिल्या. पण कुसुम थांबली नाही. रोज फोटो, रील्स, छोटे kitchen tips, behind the scenes video post करत राहिली. आणि एक दिवस तिच्या जुन्या ऑफिसमधील एक सहकारी प्रियंका तिला मेसेज करून म्हणाली, "कुसुम, तूच ना बेकिंग सुरू केलंय वाटतं? मला 20 कुकीज हव्या आहेत. कितीला मिळतील?" कुसुमचे हात थरथरले. ती खुर्चीवरून उठून आईकडे पळत गेली. "आई, आई, ऑर्डर आली गं!" आईने तिला मिठीत घेत म्हटलं, "बघितलंस ना, मेहनतीची चव गोडच लागते." आता सुरुवात झाली होती. त्या एका ऑर्डरने जणू कुसुमच्या आयुष्यात चाकं फिरायला सुरुवात केली. ती दररोज थोडं थोडं शिकली. स्मॉल बिझनेस रजिस्ट्रेशन कसं करायचं, जीएसटी काय असतो, होममेड फूड बिझनेससाठी काय नियम असतात, हे सगळं ती इंटरनेटवरून शिकली. शेजारच्या वाण्याकडून ती थोडं थोडं साहित्य उधारीवर घेत असे आणि ऑर्डर पूर्ण करून पैसे भरत असे. हळूहळू तिच्या इंस्टाग्रामवर 500 फॉलोअर्स झाले आणि एक दोन रिपीट ऑर्डर्स येऊ लागल्या. मग आली ती संध्याकाळ. वहिनीने एकदा टवाळपणे म्हटलं, "काय तुझ्या कुकीजचा धंदा किती लाखात चाललाय गं?" तेव्हा कुसुम फक्त हसली. पण आईकडे गेल्यावर सांगितलं, "आई, या महिन्यात सहा ऑर्डर्स झाल्या आणि 3500 रुपये मिळाले." आईने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि डोळ्यांतून पाणी आलं. पण यावेळी ते अश्रू दुःखाचे नव्हते, ते अभिमानाचे होते. जी वेळ कधी तुमचं आयुष्य मोडून टाकते, तीच वेळ तुम्हाला पुन्हा नव्याने उभं राहण्याची संधी देते. सकाळचे 7 वाजले होते. कुसुमच्या मोबाईलवर सतत नोटिफिकेशन येत होत्या. इंस्टाग्रामवर मेसेजेस, एका ग्राहकाचा रिपीट ऑर्डर आणि एका लोकल केटरिंगवाल्याचा कोलॅबोरेशन रिक्वेस्ट. ती आता महिन्याला 12-15 ऑर्डर्स घेत होती. एक छोटं पार्ट टाईम स्वप्न आता हळूहळू फुलू लागलं होतं. आई आता अभिमानाने म्हणायची, "माझी मुलगी ऑफिस नाही करत, पण ऑफिसपेक्षा मोठं काहीतरी घरबसल्या करते." पण वहिनीला आता थोडी खवखव वाटू लागली होती. सगळं घरकाम मी करायचं आणि आता या कुकीजच्या नावावर ही बाहेरचं जग बघणार?
कुसुम मात्र शांत होती. कारण आता तिच्या मनात द्वेष नव्हता, फक्त दिशा होती. एका वुमन्स डे एक्झिबिशनसाठी स्थानिक क्लबकडून इव्हेंटमध्ये होममेड प्रॉडक्ट स्टॉल लावण्याची संधी मिळाली. कुसुम पहिल्यांदा घराबाहेर स्वतःचं नाव लावून उभी राहणार होती. तिने आईकडून पांढऱ्या रंगाच्या साडीचा एक भाग घेतला आणि त्यावर स्वतःच्या हाताने लिहिलं, "Kusum Cravings, made with heart." तिने स्टॉल उभारली. स्वतःचे बनवलेले कुकीजचे नमुने, इन्स्टा पेज, QR code, सगळं अगदी नीटनेटकं. पहिल्याच दिवशी 21 बॉक्स विकले गेले. ती स्टॉलजवळ एक स्त्री थांबली. तिने कुसुमकडे बघितलं आणि हसून विचारलं, "तुमचं स्वतःचं घर आहे का?" कुसुम क्षणभर थबकली. मग हलकसं हसत म्हणाली, "सध्या नाही, पण स्वप्न नक्की आहे." एके दिवशी दुपारी पोस्टमॅनने एक पत्र दिलं. हाताची अक्षरं ओळखीची वाटत होती. खोलवर उघडलं आणि वाचलं, "कुसुम, आपल्यात खूप वाद झाला. आता सगळं विसरून परत ये. आई आजारी आहे. तुझं घर तुझी वाट पाहतंय. रोहित." कुसुम स्तब्ध झाली. काही क्षण श्वासही थांबले. आई तिच्या चेहऱ्याकडे पाहत होती, पण काहीच बोलली नाही. कुसुम हळूवार म्हणाली, "आई, जिच्या वाट पाहण्यास घर उभं राहत नाही, जिथे तिची इज्जत केली जात नाही, त्याच स्त्रीसाठी परत जाण्याचा निर्णय सहज होत नाही." तिने ते पत्र पुन्हा उघडलं. "सगळं विसरून परत ये." त्यांनी विसरलं होतं का? किचनमध्ये उभं राहून रडत रडत पोळ्या लाटणं. तासनतास अपमान, तिच्या सासूबाईंचा सून घर मोडते हा आरोप आणि रोहितचं मूक संमतीने होणं. हे विसरायचं आणि का? की समाज काय म्हणेल म्हणून? ती आईजवळ आली आणि शांतपणे म्हणाली, "आई, मी परत जाईन, पण एका अटीवर." आईने डोळे विस्फारले. "काय बाळा?" "माझा अपमान नको. माझ्या ओळखीची थट्टा नको. आणि मी आता सून म्हणून नाही, स्वतंत्र स्त्री म्हणून परतेन." आई थोडीशी हबकली, पण कुसुमच्या डोळ्यांतील ठामपणा पाहून हसली. "जा, पण वाकू नको. आणि हे घर तुझेच आहे. स्वतःला एकटी समजू नको. तुझी आई आहे तुझ्यासोबत." कुसुमने फोन करून रोहितला सांगितलं, "मी येतेय 2 दिवसांत." ती जेव्हा त्या ओळखीच्या गल्लीत परत आली, तिथली घरं, चौक, दुकानं तिला ओळखत होती. पण आज ती वेगळी होती.
सासरचं दार उघडलं. सासूबाई दारातच उभ्या होत्या. पण चेहऱ्यावर ना राग, ना आपुलकी. केवळ औपचारिकता. "मी तुझ्या कुकीजचं ऐकलंय हं. मोठी उद्योजिका झालीस म्हणे." कुसुमने त्यांच्याकडे शांतपणे पाहिलं आणि हसत उत्तर दिलं, "म्हणजे मी काहीतरी योग्यच केलं, नाही का?" रोहित थोडा ओशाळलेला वाटत होता. त्याला जाणवत होतं की ज्याला तो सोपं आयुष्य समजत होता, त्याचं मोल त्याने उशिरा ओळखलं. "कुसुम, मी खूप चुका केल्या. पण तू परत आलीस, खूप समाधान वाटलं." कुसुम उत्तरली, "मी परत आले, पण आता मी फक्त बायको नाही. मी स्वतःचं घर बनवणारी स्त्री आहे, याची जाणीव ठेव." स्वतःचं घर. पुढील आठवड्यात कुसुमने आईला फोन केला. "आई, या महिन्यात 28 ऑर्डर पूर्ण केल्या. मला घराच्या डाउन पेमेंटसाठी ₹50,000 जमवता आले." आई आनंदाने रडली. कुसुमने एक छोटं पण सुंदर घर पाहिलं. दोन खोल्या, एक छोटी गच्ची आणि स्वयंपाकघर. ती तिथं जाताना म्हणाली, "ही जागा फक्त घर नाही, ही माझ्या अस्तित्वाची ओळख आहे." कधी कधी घर बांधण्यासाठी वीट, वाळू आणि सिमेंट लागत नाही. लागते ती फक्त एक इच्छा आणि मनातला आत्मविश्वास. आठवड्याभरात कुसुमने नव्या घराचं सजवण्याचं काम सुरू केलं. सध्या तिचं उत्पन्न पुरेसं होतं, पण तिला माहिती होतं, हे घर हौस नाही, गरज आहे. मुलींना कधीच स्वतःचं घर नसतं, हे ऐकत ती मोठी झाली होती. माहेर भावाचं, सासर नवऱ्याचं आणि जर हे दोन्ही नसेल तर समाज म्हणतो, तिचं अस्तित्वच शिल्लक राहत नाही. पण कुसुमच्या मनात वेगळीच सल होती. माझं नाव असलेली एक नेमप्लेट मला घराला लावायचीय. एक दिवस रोहितचा फोन आला. "कुसुम, आई म्हणतेय तुझं हे घर-घर करणं सासरी राहून बाईला शोभत नाही. मी काय कमी देतोय तुला?" कुसुम शांतपणे म्हणाली, "जे मिळालं नाही ते मागत नाही मी. फक्त जे उभं केलंय त्याचं मोल हवं. आई म्हणते, लोक विचारतात, सून दुसरं घर का घेत आहे? समाज काय म्हणेल? समाज नवऱ्याने घराबाहेर काढली तेव्हा काही म्हणाला नव्हता, नाही का?" रोहित गप्प झाला. कुसुमने फोन ठेवला. कुसुमने आता महिन्याला 50+ ऑर्डर्स स्वीकारायला सुरुवात केली होती. घरातूनच सगळं व्यवस्थापन, Instagram live session, recipe workshop आणि कुसुम क्रेव्हिंग्जची एक छोटी वेबसाईटसुद्धा. लोक तिला विचारू लागले, "कुसुमताई, तुम्ही एकटीने कसं केलं?"
ती फक्त म्हणायची, एकटं काहीच शक्य होत नाही. दुःख, अपमान आणि माझं स्वप्न हे तिघंही माझ्यासोबत होते. माहेरी परत गेलेली कुसुम आता एक आदर्श बनली होती. शेजारच्या मुलींना आई म्हणायची, कुसुमसारखं शिकून स्वतःचं काही करा. फक्त लग्न म्हणजे आयुष्य नाही. ती आता अस्वस्थ होऊ लागली होती. कुसुमवर पूर्वी हुकूम गाजवणारी, आज तिची यशाची सावली बनली होती. एका दुपारी ती भांडली, सगळे तुला मोठी उद्योजिका म्हणतात, पण घरातला आदर किती मिळतोय हे पण बघ ना. कुसुम उत्तरली, जेव्हा स्वतःची ओळख बनवली जाते, तेव्हा आदर मागावा लागत नाही. एक दिवस एका प्रसिद्ध महिला स्वयंरोजगार संस्थेने कुसुमला संपर्क केला. त्यांनी तिला ग्रामीण महिला सशक्तीकरण या कार्यक्रमात मुख्य वक्ता म्हणून आमंत्रित केलं. तुमची प्रेरणादायक कथा इतर महिलांपर्यंत पोहोचवायचीय, त्यांचं म्हणणं होतं. कुसुम गहिवरली. कालपर्यंत जिने अपमान गिळला होता, ती आज व्यासपीठावर उभी राहणार होती. ती स्टेजवर उभी राहिली. समोर साऱ्या वयोगटातल्या महिला. श्रोत्यांमध्ये काही डोळ्यांत चमक, काही डोळ्यांत अश्रू. कुसुम बोलू लागली, मला एक घर सतत सोडायला सांगितलं, पण मी माझं घर उभं केलं. माझ्या नात्यांनी माझ्यावर प्रेम केलं नाही, पण मी स्वतःशीच नातं जपलं. त्यांना वाटत होतं मी सून म्हणून कमी पडत आहे, पण मी माणूस म्हणून ओळख मिळवली. माझं नाव आता फक्त कोणाशीही जोडलेलं नाही, तर माझ्या कर्तृत्वाशी जोडलेलं आहे. श्रोत्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. त्या रात्री रोहितचा पुन्हा फोन आला. कुसुम, तू आज जे भाषण दिलंस ते मी बघितलं. खूप अभिमान वाटला. म्हणजे आता सासरी शोभत नाही वगैरे प्रश्न संपले? नाही, मी समजून घेतोय. मी खूप उशिरा का होईना, पण मी तुझ्या पाठीशी आहे. कुसुमच्या डोळ्यांत पाणी आलं. पण आज ती अश्रूंमध्ये नव्हती, हसू होतं. तिने तिच्या घराच्या प्रवेशद्वारावर एक साधं पण ठळक नेमप्लेट लावली, कुसुम निवास. आईने घराची पूजा केली. शेजारी-पाजारी आले. सगळ्यांनी विचारलं, हे खरंच तुझं स्वतःचं घर आहे? कुसुम हसून म्हणाली, हे फक्त घर नाही, ही माझ्या अपमानाची उत्तरे आहेत, माझ्या कष्टाचं फळ आहे आणि माझ्या अस्तित्वाची मान्यता आहे. कुसुम आता सासरी राहत होती, पण पूर्वीसारखी कमजोर सून म्हणून नव्हे.
तिने आपली जागा ठाम सांगितली होती. सासूबाईंनी एकदा सहज विचारलं, "तुला घर बांधायचा निर्णय कसा घेतलास?" "तुम्ही मला घरातून काढून दिलंत, तेच माझ्या घराचं पहिलं पाऊल ठरलं." कुसुमने उत्तर दिलं, "प्रेम असेल, समजूत असेल, आधार असेल तर सासरही आपलं वाटतं. पण जर फक्त बंधनं, अपमान आणि अपेक्षा असतील तर सासर म्हणजे फक्त वास्तू असते. मग स्त्रीने स्वतःचं घर उभं करणं चूक नाही." कधी कधी सगळं मिळवल्यावरही जेव्हा एक रिकामेपण उरतं, तेव्हा आपलं खरं घर स्वतःच्या आत्म्यासोबतचं नातं असतं. कुसुमने तिचा पुढचा निर्णय घेतला. माझ्यासारख्या अनेक महिलांना शिकवायचं, त्यांना सक्षम करायचं. ती म्हणाली, "मी एकटीच उभी राहिले ते माझं यश नाही. पण मी इतर महिलांनाही उभं करू शकले तर ते माझं खरं घर असेल." आणि तिथून सुरुवात झाली. कुसुम केंद्र. मुलींना व महिलांना ऑनलाईन बिझनेस, घरगुती पदार्थ निर्मिती, सोशल मीडिया मार्केटिंग आणि आर्थिक साक्षरता शिकवणारा एक छोटासा केंद्र. पहिल्या आठवड्यात 10 मुली दाखल झाल्या. दुसऱ्या आठवड्यात 25. कुसुमच्या यशाच्या बातम्या सोशल मीडियावर झळकत होत्या. तिचा आत्मविश्वास, तिचं हसणं, तिचं जगाशी बोलणं सगळं नवं वाटत होतं. रोहित रोज तिचे व्हिडिओ बघत असे. त्या जगण्यात तो हरवून जायचा. आणि कधीकाळी जिच्यावर तो चिडत असे, ती आज त्याच्या अभिमानाची गोष्ट झाली होती. तो आपल्या आईला म्हणाला, "तिचं कौतुक वाटतं आई. आपल्याला तिचं मोल उशिरा समजलं. पण अजून वेळ गेलेली नाही." सासूबाई आता आजारी राहत होत्या. कुसुम कामात व्यस्त असायची. घरात एक प्रकारची शांतता होती, जिचा अर्थ रिकामेपणा होता. कधी घरातले बोलबाले, तिचं स्वयंपाकघरात गाणं गुणगुणणं आणि भांडणाचे आवाजसुद्धा त्यांना आठवत होते. "कुसुमला मला बोलायचे आहे," त्यांनी रोहितला सांगितलं. रोहित तिच्याशी भेटायला आला. "कुसुम, आईला तुला भेटायचंय." कुसुम थांबली. पाहिलं आणि विचारलं, "एक विचारू? जेव्हा मी बाहेर पडले तेव्हा एकदाही तुझा फोन का आला नाही?" "चुकलो मी." "नाही, तू घाबरलास. तुझं प्रेम होतं, पण माझ्यावर नव्हे, समाजाच्या मतावर." कुसुम त्याच्याबरोबर घरी आली. सासूबाईंना भेटली. त्यांच्या डोळ्यांत पश्चात्ताप होता. "कुसुम, खरंच तू मोठं काम केलंस. मला वाटायचं, घर हीच स्त्रीची जागा.
पण तू दाखवलंस की स्त्रीचं स्वप्नदेखील घर बनवू शकतं." कुसुम गहिवरली. तिचं केंद्र आता सात जिल्ह्यांत पोहोचलं. ऑनलाईन क्लासेस, वर्कशॉप आणि मासिक शेफ स्पर्धा भरवल्या जात होत्या. बऱ्याच महिलांनी स्वतःचे घरगुती व्यवसाय सुरू केले. Food, art, clothing, catering. एका वृत्तपत्रात लेख छापून आला, "कुसुम एक प्रेरणा." एका संध्याकाळी वहिनी दारात उभी होती. "कुसुम, मी फार चुकीचे बोलले. तू आमची शान बनली आहेस. घर सोडून घर उभारणं प्रत्येकाच्या ताकदीचं नसतं." कुसुम म्हणाली, "कधी कधी आपल्या अस्तित्वावर प्रश्न विचारतो, तेव्हा आपल्याला अस्तित्व सिद्ध करण्याची प्रेरणा मिळते. तू माझी पहिली प्रेरणा होतीस." वहिनी हसल्या आणि त्या दोघींच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. पश्चात्तापाचे नव्हे, समजुतीचे. रोहित आता तिला समजून घ्यायला लागला होता. एक दिवस त्याने विचारलं, "मी तुला मदत करू का या केंद्रामध्ये?" कुसुम हसली, "मदत नाही हवी, सोबत हवी. जेव्हा तू माझ्या पाठीशी नव्हता, तेव्हा मी स्वतःच्याच सावलीत चालले. आता जर तू माझ्यासोबत चालणार असशील, तर फक्त बरोबरीने." दोघं एकत्र काम करू लागले. जुने आरोप, चूक आणि पश्चात्ताप मागे टाकून, एका नवीन सुरुवातीसाठी. कुसुमने बायकोचे घर ही संकल्पना समाजात रुजवली होती. स्त्री घर सोडून घर बनवू शकते. तिने जर आयुष्याला नवी दिशा दिली, तर ती फक्त बायको नाही, ती स्वतःच्या आयुष्याची शिल्पकार आहे. एका मुलीने विचारलं, "कुसुमताई, तुम्हाला काय वाटतं, मुलीचं खरं घर कोणतं?" कुसुमने उत्तर दिलं, "जिथे तिच्या आवाजाला किंमत आहे, जिथे तिच्या अस्तित्वाला आदर आहे आणि जिथे ती स्वतःचा निर्णय घेऊ शकते, ते तिचं खरं घर." तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.